महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
राष्ट्रवादी काँग्रेसपासून दुरावले. जळगावात राष्ट्रवादी शरद पवार आणि उद्धव सेनेची युती, 37-38 जागांचा फॉर्म्युला. जळगाव महानगरपालिका निवडणुकीसाठी समविचारी पक्षांना सोबत घेण्याचा अंतिम निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उद्धव सेना उद्धव ठाकरे गट यांच्यात युती झाली आहे, तर काँग्रेस सध्या या युतीपासून दूर असल्याचे दिसून येत आहे. रविवारी दोन्ही पक्षांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी उद्धव सेनेला 38 जागा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 37 जागा देण्यात येतील, तर उर्वरित जागा परस्पर सहमतीने निश्चित केल्या जातील अशी माहिती देण्यात आली. या जागांचे वाटप 37-38 फॉर्म्युला म्हणून अंतिम करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून संतोष चौधरी तर उद्धव सेनेकडून जिल्हाध्यक्ष संजय सावंत यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी माजी खासदार उमेश पाटील, इजाज मलिक आणि कुलभूषण पाटील हे देखील उपस्थित होते. आगामी निवडणुकीत फक्त मजबूत आणि जिंकण्यायोग्य उमेदवारांनाच प्राधान्य दिले जाईल आणि गरज पडल्यास समविचारी पक्षांनाही युतीत समाविष्ट केले जाईल, असे नेत्यांनी स्पष्ट केले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार आमची दोघांची बैठक होती. दोघांच्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलेलं आहे की 38 जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणि 37 जागा शरदचंद्रजी पवार गटाला अशा आम्ही वाटून घेतल्या आहे 75 सीट्स. आणि 75 सीट्समध्ये मनसेचं जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आम्ही दिलं आहे आणि बाकीच्यांशी ज्यांच्याशी माझी चर्चा चालू आहे, मग काँग्रेस असेल, MIM असेल, आपलं वंचित असेल, यांच्या सर्वांना ज्या काही जागा द्यायच्या असतील त्या आम्ही शरदचंद्रजी पवार गटातून त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत.
आणि अजित पवार गटाला? अजित पवार गट आपल्या सोबत येणार असल्याची चर्चा आहे.
अशी चर्चा आहे, परंतु अजून माझी कोणाशी काही चर्चा नाही.
यदि ते आपल्यासोबत आले तर किती जागा आपण देण्याची इच्छा आहात?
त्याच्याबद्दल जोपर्यंत ते येत नाही त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही आणि समविचारी पक्षाशी जास्त बोलतो आहे मी.
महाविकास आघाडी भक्कम आहे का मग आता?
भक्कम आहे म्हणूनच तर मग आम्ही बी भक्कम आहे सगळे दोघं.
काँग्रेसचं काही बोलणं झालं?
नाही बरं, आता होईल.
अजून नाही.
काँग्रेस सोबत आहे असं म्हणत आपण.
जोपर्यंत आता बैठक होत नाही तोपर्यंत काहीच म्हणू शकत नाही ना, कारण आम्ही कसं आहे की त्यांच्या किती शीट्स होत्या, किती वर्षापासून किती काय काय आहे हे सर्व बघून मग ते कोणाला मागतायत तिकीट त्या हिशोबाने आम्ही बघून मग त्यांना सीट जर देता आल्या तर देऊ, कोणी असो, पण क्रायटेरिया एकच आहे की बा जिंकणारा व्यक्ती बस.
एबी फॉर्म कधी दिले जाईल सर्वांना?
भाऊ,
उद्याचपासून.
मागच्या पंचवार्षिकला MIM आणि शिवसेना वगळता विरोधकांचं खातं उघडलेलं नव्हतं, तर यावेळी किती आशावादी किंवा किती आत्मविश्वास आहे या संदर्भात?
आमचा दोघांचा आत्मविश्वास आहे.
करण्यात आली होती. काय फॉर्म्युला ठरलेला आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
जळगाव महानगरपालिकेच्या बाबतीत आज संतोषभाऊ चौधरी यांच्याकडे राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचे प्रभारी म्हणून जबाबदारी आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संघटनेतर्फे माझ्यावर स्वतःवर ही जबाबदारी आहे. आम्ही दोघांनी बसून आज निर्णय घेतला आहे की आम्ही ही महाविकास आघाडीची आमची जी आघाडी आहे त्या जाहीर करून 38 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि 37 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामध्ये मनसेला ज्या काही जागा द्यायच्या असतील त्या आम्ही आमच्या कोट्यातनं देऊ आणि इतर बाकी जे घटक आहेत जसं काँग्रेस असेल, अजित पवारांचा जो गट आहे, या सगळ्यांना जे काही सामावून घ्यायचं आहे ती जबाबदारी आम्ही शरद पवार गटाकडे दिलेली आहे.
अजित पवार गटाचं आपल्याशी काही बोलणं झालं या सगळ्या संदर्भात?
माझ्या एका सगळ्यांशी बोलणं चालू आहे. आपण जळगावमध्ये पाहत असाल, जळगावमध्ये रोज नाट्यमय घडामोडी घडत आहेत. इथे असलेल्या महायुती तुटतायत कारण स्वतः या स्वार्थासाठी, आणि आम्ही सर्व जळगावच्या विकासासाठी एकत्र येत आहोत आणि त्याच्यासाठी जे जे जळगावच्या विकासासाठी आमच्या सोबत येतील त्या सर्वांना आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत.
पण तशा संदर्भात त्यांनी काही तुमच्याकडे मागणी केली का राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाने?
सगळ्या गोष्टी तुमच्याकडे थोड्या थोड्या वेळाने कळतील, सगळेच तुम्हाला आज लगेच सांगायची गरज नाही.
कारण ते महायुतीसाठी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा असल्या जातं. गिरीश महाजनांनी सांगितलं की,
अहो, तुमच्याच माध्यमातून तुम्ही सांगितलं की त्यांना चर्चेला सुद्धा बोलवण्यात आलेलं नाही, हे तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगितलेलं आहे, मग त्यांच्या चर्चा झाली असं कसं तुम्ही सांगू शकाल?
पण गिरीश महाजन सांगतात की आमचं बोलणं चाललंय.
गिरीश महाजन सांगतायत, पण स्वतः शरद आपला अजित पवार गटाचे लोक तुमच्याशी माध्यमातून बोलताना सांगितलं की त्यांना चर्चेला सुद्धा बोलवलं नाही, त्यांना ते स्थान दिलेलं नाही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट तन्वीर पिंजारी, जळगाव.